लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा येथील बौद्ध विहारात सत्याहत्तरावा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा. कर्तव्यदक्ष पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बौद्ध विहार समिती पूर्णाच्या वतीने सतरा सप्टेंबर रोजी सत्याहत्तरावा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक नामदेव राजभोज, पूर्णा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष यादव भवरे यांची उपस्थिती. भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या उपस्थितीत त्यांच्या मार्गदर्शनात झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी, शहरातील उपासक उपासिका यांच्यासह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी रिपाई नेते प्रकाश कांबळे, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष उत्तम खंदारे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड प्रामुख्याने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे, शाहीर विजय सातोरे यांनी केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.